नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. माझ्या यूट्यूब चॅनलवर सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की स्त्रियांनी घरामध्ये कसे वागावे आणि माझ्या सांगण्याचा उद्देश एवढा आहे की स्त्रियांनी घरामध्ये सगळ्या कुटुंबाच्या अगोदर उठावे. सकाळी उठल्याच्या नंतर आपलं सगळं काम आवरावे आणि नंतर आंघोळ करावे. आंघोळ झाल्यावर अगोदर आपल्या घरातल्या देवाची पूजा करून, आपल्या दरवाजाची पूजा करून, सगळे उठल्याच्या नंतर सगळ्याच्या हातामध्ये पाणी गिनी देऊन, तोंड धुवून चहा बनवावे. चहा बनवल्याच्या नंतर लेकराचा किचनचा डब्बा बनवावे. माझ्या सांगण्याचा उद्देश एवढा आहे की आपण जर घरामध्ये लवकर जर उठलो, आपलं बघून आपली घरामध्ये छोटाले मुलं मुली आहेत त्यांना पण छान वळण लागते. त्यांना वाटते माझी मम्मी दररोज लवकर उठती आणि किती काम सकाळचं आवरती. तसंच लेकरंही आपलं बघून सकाळी लवकर उठून आपल्या अभ्यासाची तयारी करतात. मला होमवर्क दिलेला आहे मॅडम, आई मम्मी तू दररोज किती लवकर उठती तसंच मी पण तुझ्यासोबत उठणार, माझा अभ्यास कंप्लीट करणार, असं छोट्याल्या लेकराचं म्हणणं येते. आपण जर घरामध्ये लवकर उठायची ज्या स्त्रीने घरामध्ये लवकर उठायची सवय लावली ती स्त्री तिचं दिवसभर घर सदैव राहतंय. जी स्त्रीले खूप वेळ झोपली आणि माझ्या सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की कधीच कोणत्याही स्त्रीने किती वेळ झोपू नये, कधी पण आपल्या पतीच्या आधी उठलं पाहिजे, पतीच्या मागून कधीच उठू नये. जी स्त्री सकाळी लवकर उठते तिचं घर सदैव राहते. आणि माझ्या सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की सकाळी लवकर उठल्याच्या नंतर आपले कामं पण पटपट होतात आणि आपल्याला दिवस पण असा फ्रेश जातो. सकाळी उठल्याच्या नंतर काही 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 स्त्रियांना छोटाले मुलं असतात, ते दिवसभर काम करू देत नाहीत, पण लवकर उठल्याच्या नंतर सगळं काम आवरतंय. त्याच्यामुळं माझ्या सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, कोणत्याही स्त्री उशिरा उठत असेल तर तिने घरामध्ये चांगली सवय लावावी, चांगले वागावे, लवकर उठण्याचे वळण लावे, कारण आपल्या लेकरालाही वळण लागते लवकर उठण्याचे.
लेकरालाही सवय लागती अभ्यास करायची, अभ्यासाला बसायची. जसं की आपण जर आपल्या घरामध्ये चांगला वागण्याचा प्रयत्न केला, तसाच आपल्या लेकरालाही चांगलं वागण्याचं वळण लागत असते. माझ्या सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की सकाळी उठल्याच्या नंतर फ्रेश सगळे कामं होतात. आपल्या पतीचे पण सगळे व्यवस्थित देतो. आंघोळ करून जॉबला जातात. कोणत्या जरी जॉबला असले तरी पण ते लवकर जातात. आणि मला असं वाटते की कोणत्याही स्त्रीने लवकर उठावे, सकाळचे काम आवरून, आंघोळ करून, देवपूजा करून, लगेच स्वयंपाकाला लागून, पूर्ण काम आवरून आपल्या लेकराची तयारी. आपण जर लवकर सकाळी उठलो तर आपल्या लेकराला लेकरं उठायच्या अगोदर आपला स्वयंपाकही होतो. स्वयंपाक झाला की लगेच आपण लेकराची पण तयारी करून देतो. त्याच्यामुळं माझ्या सांगण्याचा उद्देश असा आहे की सकाळी उठल्याच्या नंतर एवढे कामं व्यवस्थित होत असतात की मला माझ्याकडं एवढं सांगता येत नाही, एवढं आहे की सकाळी उठल्यावर आपला दिवस पण दिवसभर फ्रेश होतो आणि सकाळचे कामं पण लवकर आवरतात. आणि सगळेला असं वाटतंय की माझ्या लवकर उठती, आपल्या पतीला पण खूप छान वाटते लवकर उठल्याच्या नंतर. असा माझ्या सांगण्याचा उद्देश आहे की आपण घरात सकाळी लवकर उठावे आणि घरात चांगले उठण्याचे स्त्रीने वळण लावावे, हीच माझी तुम्हाला सांगण्याचा उद्देश आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत जर असेल तरच व्हिडिओला शेअर, लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.